नमस्कार, शासन जी आर यूट्यूब चॅनल सरांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी आनंदाची बातमी म्हणजे सरकारी कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता सत्तावन्न टक्के. त्या संदर्भात व्हिडिओच्या माध्यमातून पुन्हा अपडेट सविस्तरपणे पाहणार आहोत. चला सुरू करूया. केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आताच्या घडीची मोठी आनंदाची अपडेट समोर येत आहे. ती म्हणजे महागाई भत्ता वाढून सत्तावन्न टक्क्यापर्यंत जाणार आहे. प्राप्त माहितीनुसार केंद्रीय सरकारी कर्मचारी महागाई भत्त्यामध्ये माहे जानेवारी दोन हजार पंचवीस पासून तीन ते चार टक्के वाढ होण्याची शक्यता आहे. याबाबत केंद्र सरकारकडून नवीन वर्षामध्ये घोषणा होऊ शकते. ऑल इंडिया ग्राहक निर्देशांकाच्या अनुषंगाने विचार केला असता सरकारी कर्मचारी महागाई भत्ता हा तीन ते चार टक्क्यापर्यंत वाढ होऊ शकते. सध्या स्थितीमध्ये केंद्रीय कर्मचारी महागाई भत्ता हा त्रेपन्न टक्के इतका आहे. यामध्ये चार टक्के वाढ झाल्यास महागाई भत्ता एकूण सत्तावन्न टक्के होईल. सदर महागाई भत्ता कर्मचाऱ्यांना एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून लागू केला जाईल. सदरचा लाभ पेन्शनधारकांना देखील लागू होईल. यामुळे केंद्रीय कर्मचारी एकूण वेतनामध्ये मोठी वाढ दिसून येईल. याशिवाय महागाई भत्ता पन्नास टक्क्यापेक्षा अधिक झाल्यास घरभाडे भत्ता वाढ करण्यासंदर्भात अधिकृत निर्णय केंद्र सरकारकडून घेण्यात येईल. यामुळे नवीन वर्षामध्ये महागाई भत्ता वाढीबरोबरच घरभाडे भत्ता देखील वाढ होणार आहे. एकंदरीत केंद्रीय कर्मचारी पगारात दोन ते चार हजार रुपयाची वाढ दिसून येणार आहे. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी महागाई भत्ता संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. जर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि अशाच नवनवीन अपडेट मिळण्यासाठी शासन जी आर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.